एक छोटीशी साकी आणि साकीच्या नंतर असणारी एक आध्यात्मिक कविता. मग साकी काय म्हणती पहा.
चहाची किती माणसं राहिले?
हे शत्रू सर्वनाश
चहाची माणसं किती राहिले?
परमार्थाच्या वाटेवरी, परमार्थाच्या वाटेवरी गुरु भक्ती व विघ्न आणून घडवी भयंकरी.
तिथे नाही साखर, तिथे नाही साखर. नाही नाही, सांगायला मला
बरं, हा सज्जन हो, भगवंताने तुम्हा आम्हाला औट हाताचा देह दिला, केवे दिला देह भजना गोमटा.
नाही आपल्याकडे.
मग भगवंताच्या प्राप्तीसाठी आपल्याला नरदेह मिळाला.
2 मिनिटं तुम्ही करता का? मी लघवी होऊन आलो जरा.
पण या ठिकाणी तुम्ही जर भगवंताच्या कार्याला लागले तर प्रत्येक जीवामध्ये असणारे सहा षडविकार आडवे पडतात.
पूर्ण करा बरं का.
मग चांगल्या मार्गाला लागल्याच्या नंतर हे सहा जण आडवे होतात, म्हणजे ते सहज त्या वाटेला जाऊ देत नाही. मग हे सहा काढून टाकण्यासाठी कवी म्हणतात काय साधन वापरलं पाहिजे. म्हणून पुढे साकी काय म्हणते पहा. विवेकाची कुऱ्हाड दाखवून पळवत्याच घरी, पळवत्याच खरी. रामकवी म्हणे त्यासी मोक्ष मिळेल लवकर. मग हे सहा जर घालवायचे असेल तर आपल्याकडे कुऱ्हाड कशाची सांगितली तर असणाऱ्या विवेकाची. मग विवेक म्हणजे काय? विवेक म्हणजे काय? तर भगवंतावर दृढ भाव तयार होणं. भाव असेल तर भक्ती वाढीस लागते आणि भावाविना भक्ती, भक्तीविना मुक्ती, बळेविना शक्ती बोलू नये. मग भाव उत्पन्न झाला, भगवंतावर भक्ती वाढते आणि भक्तीच्या माध्यमातून विवेक निर्माण होतो आणि या विवेकाने हे सहा षडविकार असणाऱ्या देहातले काढून टाकण्याचं काम केलं जातं. म्हणून रामकवीनं फार सुंदर वर्णन केलं आणि ज्याने हे सहा काढून टाकले त्यांनाच मोक्ष प्राप्ती झाली. साखीच्या माध्यमातून गोड वर्णन आलं. यानंतर आता कविता काय म्हणते पहा. पंढरी आधी ओळखून जावे पंढरीला, जावे पंढरीला. संत समागमा आगमनी भारी सर्व घटी भरला. तर पहा सज्जना हो, लाखो नव्हे, हजारो नव्हे, करोडो या ठिकाणी भक्त येतात, पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात. परंतु तुम्हा आम्हाला भगवंतानं कुठलेही पैसे काही न घेता हा देह दिला आणि या देहाची ओळख करून घेतल्याच्या नंतरच आपल्याला परमात्मा पांडुरंग कसा आहे समजत. मग आधी काया ओळखायचं आणि नंतर पंढरीला यायचं. कवीचं मत आहे, माझं मत नाही. मग त्या ठिकाणी शरीराची माहिती झाल्याच्या नंतर तुमच्यामध्ये आमच्यामध्ये असणारा जो पांडुरंग परमात्मा त्यालाच आत्मराज म्हटलं, विठ्ठल म्हटलेलं आहे आणि तोच जो देहामध्ये आहे तोच या पंढरीमध्ये आहे. म्हणून कविता पुढे काय म्हणते पहा. तरी मुद्रा लावून आधी जीव शिव भेटवा, जीव शिव भेटवा. पांडुरंग दर्शनी नाम हे अंतरी पटवा. तर असणारे आत्मज्ञानी गणपत बाबा चौरे वडगाव आंबी या संत पुरुषांनी पाच मुद्रा सांगितल्या. खेचरी, भूचरी, चाचरी, अगोचरी आणि पाचवी मुद्रा म्हणजे अलक्ष मुद्रा. या अलक्ष मुद्रेचा विचार आपण नाही करायचा, कारण का आपण संत नाही. कारण संसारामध्ये पडलो, संसारिक जीवाला त्या असणाऱ्या पाचव्या मुद्रेकडे जाता येत नाही आणि ज्यांनी साधली ते एकरूप झाले. म्हणून पुढे कविता काय म्हणते पहा. काम क्रोध मद मत्सर याचे आधी ठाण उठवा, उठवा, आधी ठाण उठवा. दृढ कर्माचा त्याग करून सत शरीर वगठवा. कवी या ठिकाणी वर्णन करतात, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे जे शेड कार्य आहे याला या ठिकाणातून बाजूला काढा आणि मग दृढ कर्माचा त्याग करायचा. याला बाजूला केलं का शरीराला महत्व प्राप्त होतं, कारण संतांचं प्रमाण आहे. संतांनी यांना बाजूला केलं म्हणून भगवंताजवळ जाण्याची संधी मिळाली. आणि आपण जर सहा विचाराचा विचार नाही केला तर आपल्याला भगवंताजवळ जाता येणार नाही, कारण ते आडवे पडतात. म्हणून पुढे कविता काय म्हणते पहा. बघा, धावतं वर्णन घेतो, कारण या ठिकाणी आमचे गुरुबंधू गुरुपुत्र अण्णा भाऊंची सेवा पण होणार आहे, म्हणून थोडे धावत्या स्वरूपात कविता. हरिनाम हे खरे परंतु परिणाम आठवा, परिणाम आठवा.
नारळ आहे का नारळ? सगळ्यांचा सत्कार करा बरं का त्यांचा. मी नारळ द्या फक्त प्रत्येकाला.
सद्गुणाच्या शिरुगाई भरून वनटवा.
कसं आहे, कलाकार मंडळीला थोडासा त्याचा अभिमान असतो. फोटो बिटो घ्या, तुमच्या दिंडीत राहतील फोटो.
हरिनाम हे खरे आहे, परंतु परिणाम आठवा.
7 जण आहेत, मला नाही द्यायचा, मी गाववाला आहे, मला काय द्यायचं.
कवीनं कसं वर्णन केलं, तुमची आमची ओळख आपल्या नावानं होती, परंतु भगवंताची ओळख ही नामानं होती.
<laughs> बर बर ठीक आहे. तुम्ही
नाव आणि नाम याच्यामध्ये फरक आहे. मग भगवंताची ओळख करून घ्यायची असेल तर नाम हे साधन सांगितलं. आणि आत्मज्ञानी गणपत बाबा एका ठिकाणी वर्णन करतात काय, 21,625 या अंकाला फार महत्व आहे, कारण दिवसाचे 12 रात्रीचे 12 मिळून 24 तास, आणि तुमचा आमचा 24 तासामध्ये श्वास घेण्याची जी क्रिया बाबा सांगतात त्याचं गणित 21,600.
हा पुरस्कार आहे.
पण पुढे बाबांनी दुजोरा दिला म्हणजे 25. पाच तत्व एका तत्वाचे रूप पाच पाच म्हणून 25 झाले. आणि म्हणून बाबा म्हणतात 21,625 वासर लावली जिच्या तिच्या ठाणी. बाबांनी वासरांची उपमा केली. हे 21,600चा जो जप चाललेला आहे हेच खरं भगवंताचं नाम आहे. नाव नाही, नाम.
त्याचा एक अजून एक उल्लेख करा.
33 कोटी देव सांगितले, परंतु प्रत्येक देवाचं नाव वेगळं आहे.
2024 मध्ये
पण भगवंताची ओळख ही नामाने होते.
महाराष्ट्राचा शाहीर रत्न पुरस्कार मिळालेला आहे.
म्हणून कविता पुढे काय म्हणते पहा.
आपल्या गावचं भूषण आहे, असं एक फक्त उल्लेख करा.
सर्व सुखाचा ठेवा आहे शरण सद्गुरुला, शरण सद्गुरुला. ज्या ठिकाणी आपण आलो सर्व सुखाचे आगर, सर्व सुख कुठं असेल तर या ठिकाणी पंढरीमध्ये पांडुरंग परमात्म्याच्या चरणाजवळ सर्व सुख आहे. पण जर पंढरीमध्ये पांडुरंग परमात्मा अवतीरले तर मग तुमच्या आमच्यामध्ये असणारा काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. मग आत्म्याची ओळख करा.
तुमचा नंबर सेव्ह नाही.
आत्म्याची ओळख केली म्हणजे पंढरीतल्या पांडुरंगाची ओळख होते.
थांबा एक मिनिट.
म्हणून पहिल्या चरणामध्ये फार सुंदर वर्णन केलं. आता दुसरं चरण काय म्हणतं पहा. हरिभक्त परायण विठ्ठलराव हेंद्रे पाटील यांनी या कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं बक्षीस पार्टीच्या वतीनं धन्यवाद. या ठिकाणी भावगीताची मागणी आहे तुमच्या शांताराम साहेब. पंढरपूर येथे आहे, येथे आहे कायापूर, येथे कायापूर
कुठला पुरस्कार भेटला 2024चा? महाराष्ट्र शाहीर रत्न.
साम्य घातलेलं आहे. या ठिकाणी पंढरपूर आहे आणि तुम्ही आम्ही या ठिकाणी देहाने आलो म्हणून या ठिकाणी कायापूर सुद्धा आहे.
मी त्या दोघांना घेतलेलं आहे, चौरे सर आणि मी.
मग पंढरपुरामध्ये आणि कायापुरामध्ये काय साम्य आहे याची ओळख करायची. महाद्वार हे तेथे आहे, येथे आहे रत्नद्वार. पंढरीमध्ये महाद्वार सांगितलं, पण आत्मज्ञानी गणपत बाबांनी सांगितलं या ठिकाणी दसवे द्वार आहे, ते प्रत्येकाजवळ आहे पण गुप्त स्वरूपात आहे. मग तुम्ही प्रत्येकाने आपल्या शरीराला किती हृदय मोजा, 9 आहे. पण दहावं द्वार सांगितलं बाबांनी, ते म्हणजे आपल्या असणाऱ्या टाळूवरती बंद स्वरूपात. साम्य पहा, महाद्वार दसवे द्वार. शरीरातील पंढरीच्या पांडुरंग परमात्म्या पंढरपूरचं तुलना करा.
आणि या ठिकाणी दुसऱ्या चरणात काय वर्णन आलं पहा. भीमा तीर हे तेथे आहे आहे 17वी तीर, 17वे तीर. या ठिकाणी भीमा नदीचा संगम सांगितला, चंद्रभागा सुद्धा नाव आहे.
2 मिनिटं करा बरं तुम्ही.
पण बाबा म्हणतात देहामध्ये सुद्धा चंद्रभागा भीमा आहे. आणि जसं इथं पाणी वाहत तसं या शरीरात सुद्धा सतरावीचं निर्मळ जळ वाहत. मग या ठिकाणी असणारा त्रिसंगम कुठं आहे? कारण शरीराची माहिती असणं गरजेचं आहे. जे पंढरीमध्ये आहे तेच आपल्या काया पंढरपुरामध्ये आहे.
आणि म्हणून चालू कार्यक्रमासाठी बाळासाहेब झावरे यांच्याकडून देखील 51 रुपयाच्या पारितोषिकाला पार्टीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद.
आणि मग असणाऱ्या तीन नद्यांचा संगम या देहामध्ये असणाऱ्या बाबा सांगतात इडा आहे, पिंगला आहे आणि या दोन्हींचा संगम भ्रुकुटीमध्ये तिसरा होतो, त्याला पिंगला नाडी म्हणतात. नाडीचं जाऊ द्या, पण नदीची उपमा आहे गंगा, यमुना, सरस्वती. आणि मग या नद्यांचा संगम या
सकाळचं नियोजन केले का रथाचं ते सामान बिमान बांधून केलंय ना?
सुषुम्नेमध्ये जर झाला तर तिथं एक ठिकाणी पाणी एकत्र होऊन वाहत.
शिवानी केलं.
मग ते पाणी कुठे आहे? त्याला सतरावीचं जल सांगितलं आणि ते निर्मळ आहे.
बघा बर का, लवकर जायचंय, ते रथात सगळं सामान बिमान बांधून टाका ते.
जर आपण प्रत्येकाने आरशासमोर उभं राहून जर आत गेलं तर आपल्या असणाऱ्या घशामध्ये एक पडजीभ आहे छोटी, आणि त्या पडजिभेला ह्या तीन नद्यांच्या संगमाचं पाणी खाली पाझरलं जातं.
मी झोपतो.
कवितेत वर्णन आहे, माझ्या मनाचं काहीच नाही. म्हणून पुढे कविता काय म्हणते पहा. आहे अनंत गंभीर, हा अनंत गंभीर, संत समागम गंभीर महावी सर्वा घटी भरले. कवितेची दोन चरण झाली. आपण असणाऱ्या सतरावी पर्यंत गेलो, चंद्रभागेपर्यंत आलो, स्नान केलं, आता पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं. मग आपण पंढरीमध्ये या ठिकाणी आता आहोत. प्रत्येकाने प्रसंग आठवा, आंघोळ केली, स्नान केलं, आपण बारीला लागायला गोपाळपुऱ्यामध्ये जातो. मग या देहामध्ये सुद्धा बाबा गोपाळपुरा सांगतात, कारण हे शास्त्राचं मत आहे. आणि ज्यांनी हे लिहून ठेवलं ते आत्मतत्वाना आत्मस्वरूपाला पोहोचलेली माणसं आहेत.
त्याच्यामध्ये आत्मज्ञानी गणपत बाबांचं सुद्धा वर्णन आहे, कारण ते संत पुरुष आहे, अधिकार आहे. तुमचा आमचा अधिकार तेवढा नाही. म्हणून काय पहा, गोपाळपुरावते आले आले आणू हात राऊळ, आणू हात राऊळ. कुळदेव हा तेथे आहे आय तुळशीची माळा.
हर हर
मग गोपाळपुऱ्यामध्ये लाईनीला लागलं, दर्शनाच्या बारीला लागलं. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला अनुभव येतो. या ठिकाणी कोणी सांगायला नाही लाईनीत चला, पण जो तो आपल्या सुज्ञ बुद्धीने लाईनीत चालतो, कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेतो. मग देहाची सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे, कारण भगवंताच्या प्राप्तीसाठी नरदेह साधन सांगितलं. मग देहाची बी काळजी घेतली पाहिजे. 15 दिवसापासून तुम्ही या ठिकाणी वाटेला प्रवास मजल दर मजल करीत मुक्काम करीत या ठिकाणी हरिनामाच्या गजरात आला. कुठल्याही पद्धतीचं काहीच तकलीफ आपल्याला झाली नाही. हे भगवंताच्या मर्जीशिवाय होऊ शकत नाही, कारण करता करविता तो भगवंत आहे. म्हणून पुढे कविता काय म्हणते पहा.
आणि म्हणून बन्सी शेठ साळुंके 101 रुपया, दत्ता साळुंके 101 रुपया आणि हरिभक्त परायण शिवाजी महाराज साळुंके यांच्याकडून देखील 51 रुपयाचं पारितोषिक चालू कार्यक्रमासाठी आलं. पार्टीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद.
भाव असेल तर देव होऊन येईल तुम्हा जवळ, येईल तुम्हा जवळ. नाहीतर पाण्यामध्ये पाखल कोरडे काळा. कवी या ठिकाणी सांगतात, भाव जर असेल मनामध्ये भगवंताविषयी तर भगवंत तुमच्या जवळ येईल. कारण या ठिकाणी एका संताचं वर्णन आहे, कुर्मदासाचं. तुम्हा आम्हाला तर सगळे हातपाय दिले, पण त्याला कमरेपासून खाली शरीर नव्हतं, पण भगवंताची ओढ होती. शरीराच्या लोटांगड्या घेत घेत अर्ध्या ठिकाणी आले. रक्त भांबाळ झालं, चालाच थकून गेलं.
आणि त्यावेळेला सांगितलं, देवा आता माझी कार्यकाल इथपर्यंतच आहे, तुला जमलं तर ये भेटीला, नाही तर मी आज इथंच समाधानी. पण तुमचे आमचे सगळे शरीर व्यवस्थित नटलेलं आहे म्हणून आपण या ठिकाणी पोहोचलो. मग भाव पाहिजे, भाव पाहिजे आणि भावानच देव भेटतो. आणि जर समजा आपल्या मनामध्ये भाव नसेल भगवंताविषयी तर कवी सांगतात, पाण्यामध्ये हजारो वर्ष जर दगड राहिला तर तो वरतून वाला होईल, परंतु आतमध्ये मात्र कोरडाच राहील. म्हणून पुढे वर्णन काय आलं पहा. आंधळ पांगळ ते आहे आहे शरीराला, आहे शरीराला. मंत्र समागम आगम निगम हरी सर्व गती भगला. कवितेची तीन चरण झाली. आपण वाळवंटामध्ये स्नानासाठी गेल्याच्या नंतर आंधळे भेटतात, पांगळे भेटतात. मग देहामध्ये सुद्धा आंधळे पांगळे आहेत. मग आंधळा कोण आहे? ज्याला ज्ञानाची प्राप्ती नाही तो आंधळा. मग पांगळा कोण आहे? भगवंत भेटीची ओढ ज्याला लागली नाही तो पांगळा. मग चौथ्या चरणामध्ये कविता काय म्हणते?
आणि म्हणून चालू कार्यक्रमासाठी या दिंडी सोहळ्याचं प्रेरणास्थान वैकुंठवासी दत्तात्रय महाराज राऊत यांचे चिरंजीव भाऊसाहेब दत्तात्रय राऊत महाराज यांच्याकडून देखील 101 रुपयाचं पारितोषिक आलं. पार्टीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद.
पंढरपुरात कायापुर हे मूळ तुझे नाही, मूळ तुझे नाही. अज्ञानाला व ज्ञान कसले लटका संशया. पंढरपुराला व धावून जातात आपले हात पायी, आपले हात पायी. शरीर संपदा व वृत्त भेटली विठ्ठल रुक्माई. बजरंग रूपनाथ आप्पा गुरु याचे व पायी, याच्या व पायी.
दिलू बाबा जीव म्हणे असे हे ज्ञान सांगाया. संत पायाची धूळ तेथे आलो हात सरला, आलो हात सरला. संत समागम आगम निगम हरी सर्व घटी भरला. आधी काया पुरवून मग जावा पंढरी म्हणा. धन्यवाद. धावत्या स्वरूपात कविता झाली, कारण या कवितेला तसा खरं तर वेळ पाहिजे. बरंच लय सुटलं आणि बरं थोडंफार धरलं, थोडी वाहन तास
बंद करा सांगितलं त्याने, बंद करा.
नाही त्याला. या ठिकाणी पुढील सेवा अण्णा भाऊ.